वाघीण आणि तिची तीन पिल्लं अशा वाघाच्या एकत्रित कुटुंबाने रानगव्याची नियोजनपूर्वक शिकार केल्याचा थरारक व्हिडिओ समाजमाध्यमांवर सध्या सार्वत्रिक झाला आहे. मोहुर्ली वनपरिक्षेत्रातील जुनोना बफरमधील हा व्हिडिओ असल्याची समाजमाध्यमांवर चर्चा असली तरी हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याची अधिकृत माहिती समोर आली नाही. वाघिणीचे एकत्र कुटुंब कशा पद्धतीने रानगव्याची शिकार करतात हे या व्हिडिओत स्पष्टपणे दिसून येत आहे.
तीन आहे बच्चे नाही, एक माय आहे त्याची. ते आता मारते पाय, आता मारते त्याले. झालं, पकडलं आता, आता पकडलं, आता नाही सोडत, आता नाही सोडत, आता पाडलं त्याले, झालं. झालं आता न.
त्या हल्ल्याच्या अंगात आहे.
तिच्या जीव आहे हल्ल्यामध्ये.
वाघ वाघ म्हणते दिसला की नाही आरामात.
तेव्हा त्याला तिनं गळा पकडलाय.
पकडला साहेब, जीव जातपर्यंत नाही सोडत.
तिला माहित आहे.
एक टू व्हीलरवर म्हणलं तर अर्ध भीती वाटते की.
तर ती केवढी मोठी.